नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. राजकमल स्टुडिओत संध्या शांताराम यांनी घेतला अखेरचा श्वास. सावत्र मुलांनी सांगितले मृत्यूचे खरे कारण. मुंबई ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचे 4 ऑक्टोबर 2025 रोजी निधन झाल्याचे समोर आले. त्या 87 वर्षाच्या होत्या. वृद्धापकाळामुळे त्यांना आरोग्याच्या काही समस्या होत्या. आता माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. व्ही. शांताराम यांच्या दुसऱ्या पत्नी जयश्री यांचा मुलगा किरण शांताराम यांनी सांगितलं की संध्या शांताराम यांनी शुक्रवार 3 ऑक्टोबर रोजी अखेरचा श्वास घेतला. संध्या शांताराम या लोकप्रिय निर्मात्या होत्या. शांताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. संध्या यांनी दोन आखे बार हात, नवरंग, झनक झनक पायल बाजे आणि पिंजरा यासारख्या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका साकारून आपली फिल्म इंडस्ट्रीमध्ये छाप पाडली होती. किरण शांताराम यांची PTIला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की काल रात्री 10 वाजता राजकमल स्टुडिओमध्ये अभिनेत्रीचे निधन झाले. तिथे त्या राहत होत्या. त्या गेल्या 4-5 वर्षापासून आजारी होत्या. शिवाय अलीकडे त्यांना ताप आणि खोकल्यासारख्या आजाराने ग्रस्त केले होते. 4 ऑक्टोबर रोजी सकाळी शिवाजी पार्क स्मशानभूमीच्या त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. संध्या शांताराम या 1950 आणि 60च्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. त्यांनी प्रामुख्याने हिंदी आणि मराठी चित्रपटामध्ये काम केले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनेत्रीची संध्या शांताराम यांच्या निधनावर शोक व्यक्त करत म्हटले की संध्या शांताराम यांचे निधन म्हणजे फिल्म इंडस्ट्रीचे मोठे नुकसान आहे. एक्सवरील एका पोस्टमध्ये त्यांनी म्हटले आहे की ज्येष्ठ अभिनेत्रीची संध्या शांताराम यांच्या निधनाची बातमी खूप दुःखद आहे. पिंजरा आणि नवरंग यासारख्या अनेक मराठी चित्रपटामध्ये त्यांची भूमिका अत्यंत गाजली होती. त्यांनी हिंदी चित्रपट इंडस्ट्रीत एक ठसा उमटला होता. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या.